आदिवासी बहुल जिल्हा असलेल्या पालघरमधील 6 पैकी 5 जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय प्राप्त करून पालघर जिल्हा काबीज केला आहे. जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात कोणते उमेदवार व किती मतांनी विजयी झाले आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. महायुतीने विक्रमगड, पालघर, बोईसर, नालासोपारा व वसई अशा 5 जागा जिंकल्या आहेत. यातील वसई, नालासोपारा व बोईसर या 3 जागांवर वर्चस्व असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांचा पराभव झाल्याने मोठा धक्का बसला असून बविआचा बालेकिल्ला ढासळला आहे. डहाणू विधानसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले यांनी आपली जागा कायम ठेवली आहे. बहुजन विकास आघाडीचे वसईमधून हितेंद्र ठाकूर, नालासोपारामधून क्षितिज ठाकूर व बोईसरमधून राजेश पाटील यांचा पराभव झाला आहे. महायुतीने बविआच्या 35 वर्षाच्या सत्तेला छेद देत जोरदार धक्का दिला आहे. भाजप शिवसेना महायुतीने पालघर जिल्ह्यात जिंकलेल्या 5 जागा कोणत्या त्या आता पाहूया. विक्रमगडमध्ये राष्ट्रवादीचा गड ढासळला आहे. येथे विद्यमान आमदार सुनील भुसारा यांना पराभवाचा धक्का बसला. भाजपचे हरिश्चंद्र भोये हे 1,14,514 मते घेत विजयी झाले आहेत. त्यांना सुनील भुसारा यांच्यापेक्षा 41,408 मतांचे मताधिक्य मिळाले आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधून शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले राजेंद्र गावित यांनी मोठे यश मिळवले आहे. पालघर विधानसभेत त्यांना 1,12,894 मते मिळाली, तर ठाकरे गटाचे जयेंद्र दुबला यांना 72,557 मते मिळाली आहेत. राजेंद्र गावित यांचा 40,337 मताधिक्याने विजय झाला आहे. बोईसर विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे उमेदवार विलास तरे यांनी बाजी मारली असून त्यांना 1,26,117 मते मिळाली आहेत. तर बहुजन विकास आघाडीचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा पराभव झाला आहे. त्यांना 81,662 मते मिळाली आहेत. विलास तरे हे 44,455 मताधिक्याने जिंकले आहेत.
राजन नाईक यांना नालासोपारा मतदारसंघातून चांगले मताधिक्य मिळाले असून त्यांना 1,65,113 मते मिळाले आहेत. तर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार हितेंद्र ठाकूर यांचे पुत्र विद्यमान आमदार क्षितिज ठाकूर यांना पराभवाचा धक्का बसला असून त्यांना 1,28,238 मते मिळाले आहेत. राजन नाईक यांचा 36,875 मताधिक्याने विजय झाला आहे. वसईमधून अनपेक्षितपणे हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झाला आहे. भाजपच्या नवख्या उमेदवार स्नेहा दुबे पंडित यांना 77,553 मते मिळाली, तर हितेंद्र ठाकूर यांना 74,400 मते मिळाले आहेत. स्नेहा दुबे यांचा 3,153 मताधिक्याने विजय झाला आहे. पालघर जिल्ह्यातील 6 पैकी 1 जागा माकप महाविकास आघाडीने जिंकली आहे. डहाणूचा गड माकपने राखला असून विनोद निकोले यांना 1,04,702 तर भारतीय जनता पार्टीचे विनोद मेढा यांना 99,569 मते मिळाली आहेत. विनोद निकोले यांचा 5,133 मताधिक्याने विजय झाला आहे.